जराशी पिकली हो झाड वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. जराशी पिकली ओझान वाकली, जराशी पिकली ओझान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. गावची पोरं लई कमाल खोरं, गावची पोरं लई कमाल खोरं, मारून खडा लावत्यान जोर. पैज लावत्या पाडायची, पैज लावत्या पाडायची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. अशी ही कैरी लई रसाळ, अशी ही कैरी लई रसाळ, फांदीला लागलाय मधाचा पोळ. आताच कशाला तोडायची, आताच कशाला तोडायची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. जराशी पिकली ओझान वाकली, जराशी पिकली ओझान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाय कैरी कुठे आहे? कैरी खाल्ली का? इथं कैरी आहे इथं.
फक्त मऊर आलाय दयाजी, महाशिवरात्रीनंतर सध्या मऊर आलाय.
बाई मी लाडाची ग, पाठीमागे आहे का? Bye bye, tata, see you. टाळ्या तरी वाजवा, शिट्ट्या तरी वाजवा. कलाकार शिट्ट्या टाळ्यांचे भुकेलेले असतात. जेवायला नाही दिलं तरी चालेल. बाई मी हम्म, घे काय बोल. लाडाची ग. तुम्ही मगापासून काहीतरी खुणवते, मला असं वाटतंय तिला बोलायचंय तुमच्याशी.
सगळ्यांना झोप आली बहुतेक. झोप आली का? हो का? टाळ्या नाही, शिट्ट्या नाही, एवढं शांत राहायची सवय नाही आम्हाला. टाळ्या अंगाशी, शिट्ट्या. पुरुष मंडळी आहेत ना, शिट्ट्या द्या की.
अहो आम्हीच टाळ्या वाजवतो आणि आमचीच माणसं शिट्ट्या वाजवतात. काय बाई.
शिट्ट्या शिट्ट्या, एकदा शिट्ट्या, जोरात शिट्ट्या. अगं माझा पोपट ग. महिला मंडळ टाळ्या. माझ्यावरती प्रेम आहे ना ग माझी बाय ती. एकदा शिट्ट्या होऊन देत की. पुरुष मंडळी फुसका बार, टाळ्या, जोरात टाळ्या. धन्यवाद.
लाडाची ग. One two three. ए ए ए ए ए ए ए ए ए ए. लागला का बाण? आला का दगड आला? आता तुझ्या तर या. बाई मी.